करवीर तालुक्यातील बालिंगे गावच्या सरपंचपदी नंदकुमार सुभाष जांभळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सत्ताधारी आघाडीमध्ये ठरल्याप्रमाणे सरपंच राखी भवड यांनी राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या सरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली. त्यामध्ये नंदकुमार जांभळे यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची सरपंचपदी निवड झाल्याचं जाहीर करण्यात आलं. निवडीनंतर जांभळे समर्थकांनी आनंदोत्सव आणि जल्लोष केला. करवीर तालुक्यातील बालिंगे ग्रामपंचायतीवर विविध पक्ष आघाड्यांची संमिश्र सत्ता आहे. आघाडीत ठरल्याप्रमाणे विद्यमान सरपंच राखी अजय भवड यांनी राजीनामा दिला होता. त्यामुळे सरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली. त्यासाठी नंदकुमार जांभळे यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी संतोष पाटील आणि महसूल अधिकारी संदीप हजारे यांनी जाहीर केलं. राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष मधुकर जांभळे, तंटामुक्त समिती अध्यक्ष अनिल पोवार, माजी उपसरपंच श्रीकांत भवड, भाजपा सरचिटणीस अमर जत्राटे, शाहू संस्थेचे उपाध्यक्ष जनार्दन जांभळे यांच्या नेतृत्वाखाली ही सरपंच निवड पार पडली. निवडीवेळी अजय भवड, रंगराव वाडकर, नानासो जांभळे, युवराज जत्राटे, मयूर जांभळे, सचिन माळी, विजय जांभळे, पंकज कांबळे, संदीप सुतार, ग्रामपंचायत अधिकारी चंदन चव्हाण यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वांना विश्वासात घेऊन ग्रामपंचायतीमार्फत विकासाच्या विविध योजना राबवू अशी ग्वाही नूतन सरपंच नंदकुमार जांभळे यांनी दिली. निवडीनंतर फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालांच्या उधळीत जांभळे यांची मिरवणूक काढण्यात आली.